अंबरनाथमध्ये दहशत माजवणाऱ्या आरोपींची धिंड, अंबरनाथ पोलिसांची गुन्हेगारांना शिस्त, ठाणे जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. सोमवारी शहरातील पश्चिम भागात काही तरुणांनी शस्त्रांचा धाक दाखवत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. जुन्या वादातून एका टोळक्यानं दोन तरुणांवर तलवारी आणि कोयत्यांनी जीवघेणा हल्ला केला. तसंच परिसरातील काही वाहनांची तोडफोड करून वातावरण तणावग्रस्त केलं होतं. या घटनेची गांभीर्यानं दखल घेत अंबरनाथ पोलिसांनी फक्त 8 तासात 7 आरोपींचा पर्दाफाश केला. यामध्ये 2 अल्पवयीन आरोपींचाही सहभाग असल्याचं समोर आलं असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासात हा प्रकार जुन्या वैयक्तिक वैमनस्यातून झाला असल्याचं समोर आलंय. आरोपीने 17 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता काळात जवसई, बुवापाडा आणि गवलदेवी परिसरात दहशत माजवली होती. गुरुवारी 20 नोव्हेंबर रोजी अंबरनाथ पोलिसांनी अटक आरोपींना तपासाचा भाग म्हणून घटनास्थळी नेलं आणि ज्या भागात त्यांनी दहशत माजवली होती तिथेच धिंड काढून त्यांची मस्ती उतरवली. यावेळेस ठाणे जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशी घोषणा देत आरोपींची मस्ती पोलिसांनी आपल्या पद्धतीनं जिरवली. अशा प्रकारची गुन्हेगारी करणाऱ्यांना कठोरात कठोर कारवाई केली जाईल असा इशारा या माध्यमातून पोलिसांनी दिला.